संभाजीनगरचा आहे राहणारा.
अच्छा,
एक 9 वर्षापासून दिंडीत येतोय आणि
हे 9 वर्षापासून आहे.
आता वय आपलं आपलं वय आता
फार हां माझं 69.
69 वय,
पण सर फारच आनंद आहे.
हा.
जर आपण चालला तेव्हाच फार आनंद समजतो. छान वाटतंय दिंडी करून. मी दरवर्षी येणार आहे, सोडणार नाही. पांडुरंगाने मला बोलवलं का येणार.
हे फार यांनीच आम्हाला आणलं, सुरुवात केला.
म्हणजे यांच्या माध्यमातून
फार
हा, यांच्या माध्यमातून.
बरोबर.
छान वाटतंय फार.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला पोहोचण्यासाठी महाराष्ट्रातल्या विविध भागातून निघलेले आहेत. अशीच एक दिंडी पंढरपूरला जात असताना आमच्यासोबत एक बाबा आहेत, ते कुठून आले आणि कधीपासून दिंडीमध्ये जातात, थोडीशी त्यांच्याशी चर्चा करा. बाबा रामकृष्ण हरी, कधीपासून जाता दिंडीमध्ये?
आता मला हे 2 वर्षापूर्वी गेलो, आता ही दुसरी दिंडी माझी.
दुसरी दिंडी. अच्छा, दुसरी दिंडी आहे.
हा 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 आनंद वेगळा, फार फार आनंद मिळतो.
काय आनंद दरवर्षी पूर्ण पायी पायी
पूर्ण पायी पायी नेवाशापासून आम्ही पूर्ण पायी पायी आनंद मिळतो म्हणूनच तिकडे जायला खूप आनंद.
धन्यवाद.
पायी चालतं माणूस, पण तो आनंद वेगळाच राहतो.
मग घरी काय व्यवसाय करता, काय शेती वगैरे?
आपलं सलूनचं दुकान आहे आपलं, नवी आम्ही.
चालून एवढं हे 15-20 दिवस सगळं बंद,
हा दुकान. हा, मुलगा करतो थोडं, मुलगा करतो, पण आपल्या इकडे हा पंधराशे आनंद मिळतो, खूप आनंद मिळतो.
पण आपलं पंढरीच्या दिशेने आनंद आहे. हा आनंद आहे तो पायी पायी जाऊन पंढरीच्या दिशेने ही सगळी माणसं मिळून, खरं तर यात मिळणारा आनंद फार मोठा आहे.
हा हा
आणि म्हणून तुम्ही दरवर्षी, आता इथून पुढे दरवर्षी जाणार.
आनंद. हा, प्रयत्न तर <laughs> काय चालेल.
आपलं नाव काय?
सुभाष बोर्डे.
सुभाष बोरुडे काका आहेत आपल्यासोबत.
हॅपी
हे पण संभाजीनगर.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी. मी संभाजीनगरचा आहे राहणारा.
अच्छा,
एक 9 वर्षापासून दिंडीत येतोय आणि
हे 9 वर्षापासून आहे.
आता वय आपलं आपलं वय आता
फार हां माझं 69.
69 वय,
पण सर फारच आनंद आहे.
हा.
जर आपण चालला तेव्हाच फार आनंद समजतो. छान वाटतंय दिंडी करून. मी दरवर्षी येणार आहे, सोडणार नाही. पांडुरंगाने मला बोलवलं का येणार.
हे फार यांनीच आम्हाला आणलं, सुरुवात केला.
म्हणजे यांच्या माध्यमातून
फार
हा, यांच्या माध्यमातून
बरोबर.
छान वाटतंय फार.
हे यायला लागले, आम्हाला प्रोत्साहन.
मग आता नोकरीमधून रिटायर वगैरे झाले का पूर्वी?
हो हो, कंपनीत होतो.
अच्छा,
एक 4-5 वर्ष झाले रिटायर झाले. त्याच्यात हो हो, कंपनीच्या अगोदरपासून दिंडी करतोय.
कंपनीच्या अगोदरपासून रुजू असल्यापासून
आनंद येतोय फार छान.
पायी पायी जायचं पंढरीला.
आनंद आनंद.
हो, नेवाशापासून पंढरपूरपर्यंत पायी पायी.
आता आमचं व्यवसायामुळे जमत नव्हतं, पण तरी प्रयत्न करायचा.
चला, धन्यवाद.
हा हा, धन्यवाद.
चला, धन्यवाद. राम.